सिंधुदुर्गात काम करताना खासदार नारायण राणेंचा सल्ला घेणं क्रमप्राप्त आहे. त्यांच्या युतीच्या मताशी शिवसेना सहमत आहे. नारायण राणेंना विचारून काम करण्याच्या सूचना एकनाथ शिंदेंनी दिल्यात. कुडाळात खासदार नारायण राणेंची माजी केसरकरांची भेट झाल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
प्रेस आणि मधल्या या तासाभरामध्ये मी आणि दीपकभाई केसरकरांनी राणेसाहेबांची देखील कुडाळमध्ये भेट घेतली. राणेसाहेबांची आमची सविस्तर चर्चा झाली. सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जे मी सांगितलं होतं की सिंधुदुर्गमध्ये महायुती करण्यासाठी आमच्याकडनं कुठचीही अडचण नाही, ही आमची भूमिका जी काल होती, जी सकाळी होती, तीच आमची भूमिका आहे. त्याच बाबतीमध्ये राणेसाहेबांशी आमची चर्चा झाली. राणेसाहेबांनी देखील सांगितलं की राणेसाहेबांचं मत देखील युतीनंच पुढं जावं अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राणेसाहेब हे <clears throat> भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठांशी देखील बोलतील, ते आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांशी देखील चर्चा करणार आहेत. आणि म्हणजे ही अतिशयोक्ती सांगत नाही, सकाळी देखील मी सांगितलं होतं की राजकारण करत असताना सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचा सल्ला घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं हे क्रमप्राप्त आहे. जरी आम्ही शिवसेनेमध्ये असलो तरी ते आमचे खासदार आहेत, महायुतीचे खासदार आहेत. त्याच्यामुळं राणेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं पुढं जायचं, काय जायचं या संदर्भातले निर्णय नंतर होतील. पण महायुतीच्या बाबतीमध्ये जसं आम्ही पूर्वीपासून सांगतोय आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांची स्वतःची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती होऊन जर आपण पुढे गेलो तर भविष्यात ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते सक्रियपणानं काम करतील. नाहीतर कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम होतो की ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात <clears throat> त्यावेळी आम्ही आमदार होण्यासाठी, आम्ही खासदार होण्यासाठी आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही महायुतीमध्ये लढतो आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी मात्र आम्ही सेपरेट लढतो आणि कार्यकर्त्यांना सत्तेपासून वंचित ठेवतो. अशा पद्धतीचं एक चित्र आणि संभ्रम आणि शंका या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होतात. त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितले की महायुतीनं पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कालही शंका नव्हती, आजही शंका नाही आणि भविष्यामध्ये देखील शंका राहणार नाही. पण हे सगळं करत असताना 0.001% हे जर घडलं नाही तर शेवटी शिवसेना म्हणून आम्हाला लढावं लागेल आणि त्या दृष्टीनं आमची तयारी सुरू आहे. परंतु कुठेही हातताईपणा किंवा कुठेही आमची अशी भूमिका नाही की आम्हाला काहीच करायचं नाही. त्याच्यामुळं आमची भूमिका ही अतिशय नम्रतेची आहे. तुम्ही त्याला नरमाईची म्हणा, नम्रतेची म्हणा, काही म्हणा, पण आमची भूमिका ही समन्वयाची आहे. समन्वय साधून सिंधुदुर्गामध्ये युती व्हावी हे जे राणेसाहेबांचं मत आहे त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत.
पण साहेब, पालकमंत्री नितेश राणे स्वबळासाठी आग्रही आहेत.
तर मी एक गोष्ट अधोरेखित केली की उदय सामंत असेल, नितेशजी असतील, निलेशजी असतील, दीपकभाई असतील, एक पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की आपण राणेसाहेबांचं नेतृत्व मानतो. राणेसाहेब आमचे खासदार आहेत आणि खासदार म्हणण्यापेक्षा राणेसाहेबांना जो राजकीय अनुभव आहे किंवा राणेसाहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत, राणेसाहेब केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्याच्यामुळं अशा व्यक्तीचा सल्ला घेणं हे क्रमप्राप्त आहे. आणि शिंदे साहेबांनी देखील आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की राणेसाहेबांना विचारून काही घडामोडी ज्या करायच्या असतील किंवा पाऊल टाकायचे असतील तर राणेसाहेबांना विचारून टाका, त्याच्यामध्ये कमीपणाचं काय. जर आम्ही स्वतःहून म्हणजे शिवसेना म्हणून राणेसाहेबांचा रिस्पेक्ट करतो, त्याच्यामध्ये दुसरी आमची कुठची भूमिका असण्याचं काही कारण नाही आणि कोणी चिडण्याचं आणि रागवण्याचं देखील काही कारण नाही.
युतीचे जे तुतुमय आहे हे कोकणातूनच सुरू झालंय, अजून कुठेतरी ते पडदम दिसत नाही.
कोकणामध्ये रत्नागिरी जिल्हा देखील येतो. काल रत्नागिरी जिल्ह्याची रवींद्र चव्हाणांच्या बंगल्यावर बैठक झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं, अतिशय संयमानं, अतिशय नम्रतेनं सगळ्यांची ताकद एकत्र राहिली पाहिजे, मान सन्मान युतीमध्ये मिळाला पाहिजे अशी भूमिका होऊन आम्ही रत्नागिरीमध्ये पुढे गेलो ना. त्याच्यामुळे कोकणात युती झाली नाही असं आपण म्हणू शकत नाही. आणि शिवसेना सिंधुदुर्गामध्ये देखील हेच सांगते की युतीसाठी जर बसायचं असेल तर मी संपर्कमंत्री म्हणून यायला तयार आहे. काही मंडळींना संपर्क मंत्र्यांबरोबर जर बसायचं नसेल तर त्यांनी शिंदे साहेबांशी चर्चा करावी, अन्य आमच्या नेत्यांशी चर्चा करावी, पण याच्यातनं मार्ग काढावा. आणि मार्ग निघालाच जर नाही तर शिवसेना लढू शकते, लढण्यासाठी तयार आहे. हे शेवटी आम्हाला तयार ठेवली पाहिजे, तयारी ठेवली पाहिजे.